नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं techsetu या आपल्या मराठी टेक चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार फोन्स बघणार आहोत जे आहेत दहा हजारच्या बजेटच्या आतमध्ये. या सर्व फोन्सचे आपण एक एक करून स्पेसिफिकेशन बघणार आहोत आणि त्याच्यानंतर कोणता फोन कोणत्या कॅटेगरीमध्ये चांगला आहे ते सुद्धा बघूया. तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपण सर्वात शेवटी बघणार आहोत की या ओव्हरऑल सर्व फोन्समध्ये दहा हजारच्या बजेटमध्ये कोणता फोन बेस्ट आहे. तर पहिला फोन आहे आपल्या इंडियन कंपनीकडून लावा स्टॉर्म प्ले फाय जी. तर लावा स्टॉर्म प्ले फाय जीमध्ये तुम्हाला प्रोसेसर भेटतोय मीडियाटेक डायमेन्सिटी सेवन्टी सिक्स्टी. हा सुद्धा एक पॉवरफुल मिड रेंज प्रोसेसर आहे जो दहा हजारच्या बजेटमध्ये पहिल्यांदाच आला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला रॅम भेटते सहा G B L P D D R five RAM आणि एकशे अठ्ठावीस G B U F S three point one storage. हे सुद्धा विशेष आहे, कारण या बजेटमध्ये तुम्हाला L P D D R five किंवा U F S three point one मिळणं मुश्किल आहे. आणि लावामध्ये तुम्हाला six point seven five inch H D plus L C D भेटते. एच डी प्लस म्हणजे फुल एच डी नाही तर सेवन ट्वेंटी पी डिस्प्ले भेटणार आहे आणि एकशे वीस हर्ट्झचा रिफ्रेश रेट असणार आहे. आणि जर ह्या फोनचा आपण कॅमेरा बघितला तर यामध्ये तुम्हाला सोनीचा कॅमेरा भेटणार आहे, Sony I M X seven fifty two. हा सुद्धा बजेट रेंजमध्ये एक चांगला सेन्सर आहे आणि फ्रंट कॅमेरा तुम्हाला आठ एम पीचा भेटणार आहे. फोनमध्ये तुम्हाला बॅटरी भेटणार आहे पाच हजार एम एच. सध्या पाच हजार एम एच एक स्टँडर्ड झालेला आहे आणि त्यासोबतच अठरा वॅट फास्ट चार्जिंग भेटणार आहे. आणि ह्या फोनची प्राईस आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता आपण पुढचा फोन बघूया जो आहे Poco M seven five G. तर यामध्ये तुम्हाला प्रोसेसर भेटतोय स्नॅपड्रॅगन फोर जेन टू. हा सुद्धा एक बजेटमधला चांगला प्रोसेसर आहे. सहा जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज मिळेल. याचा डिस्प्ले सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी इंचाचा एच डी प्लस डिस्प्ले आहे. हा सुद्धा फुल एच डी नाही आहे आणि एकशे वीस हर्ट्झचा रिफ्रेश रेट भेटेल. आपण जर याचा कॅमेरा बघितला तर यामध्ये एक चांगला कॅमेरा आहे. पन्नास एम पीचा Sony I M X eight fifty two आहे. हा सुद्धा एक चांगला सेन्सर आहे बजेट रेंजमध्ये आणि फ्रंट कॅमेरासाठी यामध्ये आठ एम पीचा सेन्सर आहे. या फोनची बॅटरी पाच हजार एकशे साठ एम एच आहे आणि सोबतच अठरा वॅटची फास्ट चार्जिंग स्पीड भेटणार आहे. तर पोको एम सेवनची प्राईस असणार आहे नऊ हजार चारशे नव्याण्णव रुपये. आता आपण पुढचा फोन बघूया जो आहे Motorola G thirty five five G. तर ह्या फोनमध्ये प्रोसेसर आहे युनिसॉक टी सेवन सिक्स्टी. तर युनिसॉकचे प्रोसेसर हे परफॉर्मन्ससाठी ओळखले जात नाहीत आणि बजेट रेंजमध्ये बघायला गेलो तर युनिसॉक टी सेवन सिक्स्टीसुद्धा एक ठीक असा प्रोसेसर आहे. आणि या फोनमध्ये तुम्हाला भेटणार आहे चार जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी, सोबतच सहा पॉईंट बहात्तर इंचाचा full H D plus display आणि एकशे वीस हर्ट्झ रिफ्रेश रेट. तर हा एकच फोन असेल ज्यामध्ये तुम्हाला full H D plus display भेटतोय. त्याचा कॅमेरा सेटअपसुद्धा चांगला आहे. यामध्ये मेन कॅमेरा हा पन्नास एम पीचा आहे आणि आठ एम पीचा अल्ट्रा वाईड कॅमेरा आहे. सोबतच हे फोर के रेकॉर्डिंगसुद्धा सपोर्ट करतं आणि सेल्फीसाठी तुम्हाला सोळा एम पीचा फ्रंट कॅमेरा भेटतोय. पाच हजार एम एचची बॅटरी भेटते आणि त्यासोबतच वीस वॅटची फास्ट चार्जिंग स्पीडसुद्धा. आणि मोटो जी थर्टी फायची प्राईस असणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता आपण शेवटचा फोन बघूया जो आहे I Q Z ten lite किंवा विवो T four Lite हे दोन्ही फोन सेमच असतात, एकाच ब्रँडचे ते दोन फोन आहेत. आणि याच्यामध्ये प्रोसेसर तुम्हाला भेटणार आहे MediaTek Dimensity sixty three hundred. RAM आणि स्टोरेज भेटणार आहे चार जी बी आणि एकशे अठ्ठावीस जी बी. या फोनमध्ये डिस्प्ले भेटतोय तुम्हाला सहा पॉईंट चौऱ्याहत्तर इंचाचा H D plus display. Rear camera तुम्हाला पन्नास एम पीचा भेटणार आहे आणि फ्रंट कॅमेरा जो सेल्फी कॅमेरा असतो तो फक्त पाच एम पीचा आहे. या फोनमध्ये फक्त एक चांगली गोष्ट दिसून येते ती म्हणजे सहा हजार एम एचची एक मोठी बॅटरी आणि ती पंधरा वॅटच्या चार्जिंग सपोर्टसोबत भेटते. आपण सर्व फोन कम्पेअर करूया आणि बघूया कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणता फोन चांगला आहे, म्हणजे कोणत्या फोनचा कॅमेरा चांगला आहे, कोणत्या फोनची बॅटरी चांगली आहे. की प्रोसेसरमध्ये बघायला गेलं तर लावा स्टॉर्म प्लेमध्ये जो डायमेन्सिटी सेवन्टी सिक्स्टी प्रोसेसर भेटतो हा दहा हजारमध्ये येणारा सगळ्यात बेस्ट प्रोसेसर असेल. त्याच्यानंतर येतात तीन प्रोसेसर आहेत, युनिसॉक टी सेवन सिक्स्टी, नंतर स्नॅपड्रॅगन फोर जेन टू आणि लास्टला आहे डायमेन्सिटी सिक्स्टी थ्री हंड्रेड. ह्या प्रोसेसर्समध्ये सुद्धा जास्त फरक नाही आहे, फक्त फोन ब्रँडचे जे ऑप्टिमायझेशन असतं त्याच्यावरती त्याचा परफॉर्मन्स डिपेंड करेल. जर आपण रॅम आणि स्टोरेज कम्पेअर केलं तर सगळ्यात बेस्ट आहे लावा स्टॉर्ममध्ये सहा G B L P D D R five RAM भेटतो आणि एकशे अठ्ठावीस G B U F S three point one. U F S three point one storage हे फास्ट स्टोरेज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पोकोमध्ये भेटणार आहे सहा जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनल स्टोरेज. आणि नंतर लास्टला दोन फोन आहेत, I Q Z ten Lite आणि मोटो जी थर्टी फायमध्ये चार जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज. स्टोरेजमध्ये सुद्धा बेस्ट हा लावा स्टॉर्म फाय जीच आहे. बॅटरी आणि चार्जिंग स्पीडमध्ये बघितलं तर सर्वात मोठी बॅटरी आहे ही I Q Z ten लाईटची, पण त्याच्यामध्ये सर्वात स्लो चार्जिंग स्पीड भेटते ती पंधरा वॅटची. बाकी सर्व फोन्समध्ये पाच हजार एम एचची बॅटरी आहे आणि अठरा वॅट चार्जिंग स्पीड आहे. पण त्यामध्ये मोटो जी थर्टी फायमध्ये तुम्हाला वीस वॅटची चार्जिंग स्पीड भेटते आणि बाकी दोनमध्ये तुम्हाला अठरा वॅटची भेटते. ओव्हरऑल जर कॅमेरा सेटअप बघितला तर मोटो जी थर्टी फायचा कॅमेरा हा चांगला आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला मेन कॅमेरा भेटतोय पन्नास एम पीचा आणि सोबतच आठ एम पीचा अल्ट्रा वाईड कॅमेरा भेटतोय आणि फ्रंटलासुद्धा एक चांगला सोळा एम पीचा कॅमेरा आहे. सोबतच Moto G thirty five four K रेकॉर्डिंगसुद्धा support करतं. आणि जर दुसरा बघायला गेलो तर पोको एम सेवनचा सुद्धा मेन कॅमेरा चांगला आहे, जो पन्नास एम पीचा Sony I M X eight fifty two आहे आणि सोबत तुम्हाला भेटणार आहे आठ एम पीचा सेल्फी कॅमेरा. त्याच्यानंतर लावाचा कॅमेरा येतो जो आहे पन्नास एम पीचा Sony I M X seven fifty two आणि सोबतच आठ एम पीचा selfie camera. I Q Z ten लाईटचा camera एवढा खास नाही आहे, कारण मागे पन्नास एम पीचा कॅमेरा भेटेल पण पुढे फक्त पाच एम पीचा सेल्फी कॅमेरा आहे. तर ओव्हरऑल कॅमेरासाठी तुम्ही मोटो जी थर्टी फाय किंवा पोको एम सेवन घेऊ शकता. डिस्प्लेमध्ये जर आपण बघितलं तर परत मोटो जी थर्टी फायचाच डिस्प्ले हा चांगला आहे, कारण तो six point seventy two inch full H D plus one twenty हर्ट्सचा display आहे. एकच फोन असेल जो तुम्हाला फुल एच डी डिस्प्ले देतोय, बाकी तीनही फोन्स तुम्हाला फक्त एच डी प्लस डिस्प्ले देत आहेत.
तर हा होता दहा हजारच्या बजेटमधल्या फोन्सचा एक सविस्तर कंपॅरिझन आणि ह्या कंपॅरिझनमध्ये बघितल्यानुसार Moto G thirty five five G हा ओव्हरऑल एक चांगला फोन म्हणून समोर येतो आणि त्यासोबतच जर तुम्हाला एक चांगला प्रोसेसर आणि फास्ट स्टोरेज स्पीड पाहिजे असेल तर लावा स्टॉर्म प्ले फाय जी हा फोनसुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. मित्रांनो, जर तुम्हाला असेच अनेक कंपॅरिझन व्हिडिओज पाहिजे असतील किंवा तुम्हाला कोणत्या बजेटमध्ये कोणता फोन चांगला आहे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.